पाचशे जणांना एकशे एक्केचाळीसच्या पोलीस डिपार्टमेंटने नोटीस हा लोकशाही मार्गाने संसदीय मार्गाने किंवा मा संविधानाच्या मार्गाने ज्यावेळी मराठा आरक्षणाचं आंदोलन छेडलं जातं त्यावेळी हे महायुतीचं सरकार विनाकारण आमच्या मावळ्यांना आरोपीच्या कटघऱ्यात उभा करतं त्यामुळे मी प्रथमत या महायुती सरकारचा निषेध करते मनोज जरांगे पाटील आज उपोषणाला का, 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 का तर नाही वर्षभरापासून त्यांचा हा मराठा गरीब मराठ्यांना आरक्षण मिळावं हा लढा चालू आहे पण माझा आरोप देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर आहे एकीकडे मारल्यासारखं करायचं आणि तू रडल्यासारखं कर म्हणायचं आणि आरक्षणाचं थातूरमातूर काय तरी द्यायचं आणि पुन्हा सुप्रीम कोर्टात गुणरत्न सदावर मराठे सारख्या गुण नसलेल्या माणसाला पाठवायचं अशा प्रकारचा जो पांडा या महापुरोगामी महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस सरकारने पाडलेला आहे त्याचा निषेध मी आज करते आणि बीड शहरातलं किंवा बीड जिल्ह्यातलं हे जे बंदचं आंदोलन आहे ते आमच्या बीड शहरातले बीड जिल्ह्यातले मराठा मावळे यशस्वीपणे पार पाडणारेच आहेत आतापर्यंत पार पाडलेलेच आहे परंतु पोलीस प्रशासनाला जे पुढं केलं जातं त्याचा मी कायदा आणि सुव्यवस्थेचा निषेध

त्यामुळं जरांगे पाटलांनी जे आंदोलन केलेलं आहे जरांगे पाटलांनी जे आंदोलन केलेलं आहे त्याला मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्रजी पवार साहेबातर्फे समर्थनच देते फक्त मराठा म्हणून आलेले आज आम्हाला म्हणून मला समर्थन द्यायचा म्हणून मला समर्थन द्यायचा अधिकार नाही का બંધ <laughs> કરોક્ષ <laughs> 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 <laughs>